ही आहे मुंबईची चाळ आणि चाळीतलं जीवन. प्रत्येक मजल्यावरती माणसं बसलेली आहेत. कुणी पाणी आणतंय, कुणी काय करतंय. इथे कपडे वाळत घातलेले आहेत. बारीक बारीक गोष्टी आहेत. कपड्यांना चाप लावलेला आहे. इकडे साडी आहे, तिलाही चाप लावलेला आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत दाखवलेल्या. जिथले दरवाजे उघडे आहेत तिथलं आतलं काहीतरी थोडं थोडं दिसतंय असं दाखवलं त्यांनी. बायका गप्पा मारतायत, मुलं खेळतायत असं दाखवलं आहे. आणि इथे छोटे छोटे बोर्ड लावलेत. आपला गणेशोत्सव महाराष्ट्राची शान, निसर्गरक्षण हाच बाप्पाचा मान, असं त्यांनी काय काय लावलेलं आहे. पर्यावरण रक्षण हीच खरी भक्ती, निरोगी जीवनासाठी हीच मोठी शक्ती, असं काय काय लावलेलं आहे. आणि ही सगळी चाळ आहे. आपण ती पूर्वी संजय दत्तच्या संजय मांजरेकरनी दाखवलेल्या पिक्चरमध्ये पण बघितली होती. त्याच चाळीची ही रचना आहे. आणि याचे मूर्तिकार आहेत अनंत होरंबे आणि सजावट केलेली आहे परिमल खेडेकर आणि प्रथम खेडेकर यांनी. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा जपणारा मुंबईतील चाळीतील गणेशोत्सव असा त्यांचा विषय आहे. आणि ही अतिशय सुंदर मूर्ती आहे आणि मूर्तिकार अनंत होरंबे यांनी ही केलेली मूर्ती ही पहा, सुंदर मूर्ती आहे. आणि आज गौराईंचं आगमन झालेलं आहे आणि यासोबत उभी गौर म्हणतात त्याला. काही जणांकडे उभी गौर नसते, पण ह्यांच्याकडे आहे. आणि ही गौर सुंदर साडीमध्ये सजलेली आहे. परिमल खेडेकर आणि प्रथम खेडेकर यांचा हा देखावा. हा रत्नागिरीमध्ये आहे, मारुती आळीत.